खाजगी शाळेतील शिक्षकांचेपगार आता राष्ट्रीयकृत बँकेतून होणार. ई कुबेर प्रणालीमुळे शिक्षकाच्या खात्यात वेतन विनाविलंब जमा होणार. स्टेट बँक देणार एक करोड रुपयाचा समूह सुरक्षा विमा. स्टेट बँकेतून पगार घेण्याचा मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा निर्णय. नमस्कार, AUS dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे आणि आपण बघत आहात AUS dastak. शिक्षकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. शासनाच्या निर्णयानुसार खाजगी शाळेतील शिक्षकांचेपगार आता राष्ट्रीयकृत बँकेतून होणार. वेतनासाठी ई कुबेर प्रणाली ॲक्टिव्ह होणार. चार जानेवारी दोन हजार चोवीसच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या निर्णयानुसार खाजगी शाळेतील अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षकांचे वेतन आता राष्ट्रीयकृत बँकेतून होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या शासन निर्णयानुसार भंडारा district cooperative bank limited भंडारा येथून वेतन खाते राष्ट्रीयकृत बँकेत वर्ग करण्याच्या हालचालींना वेग आला आहे. या संदर्भात लाखनी तालुक्याची बैठक समर्थ विद्यालय लाखनी येथे मुख्याध्यापक अनिल बडवाईक, अंगेश बेलपांडे, हरिदास भुरे, umeshsinganjude, प्रवीण गजभिये, मनीष वंजारी, विनोद किंजरले व रुपेश नागलवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या सभेला मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सभेत राष्ट्रीयकृत बँकेत खाते उघडण्याच्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली. Maharashtra bank, bank of India आणि स्टेट बँक इंडिया यांच्या वेतनविषयक योजना यावर चर्चा करण्यात आली. या चर्चेत सर्वानुमते स्टेट बँकेतून वेतन घेण्याचे एकमताने निर्णय घेण्यात आला. स्टेट बँक शिक्षकांना पुढील सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. अपघाती विमा चाळीस लाख रुपये, कायमचे अपंगत्व चाळीस लाख रुपये, हवाई अपघात एक कोटी रुपये, प्लॅस्टिक सर्जरी दहा लाख रुपये, एअर ॲम्ब्युलन्स कव्हर दहा लाख रुपये, चाइल्ड हायर एज्युकेशन कव्हर आठ ते दहा लाख रुपये, चार महिन्याची ओडी सुविधा, cheque, R T G S, N E F T, passbook, internet banking ह्या सर्व निःशुल्क सुविधा उपलब्ध होणार आहेत. तसेच ए टी एममधून पर दिवसाला चाळीस हजार रुपये काढण्याची सुविधा देखील उपलब्ध असणार आहे. ॲटोस्वीप सुविधा तसेच एक करोडचा समूह विमा स्टेट बँक ऑफ इंडिया देणार आहे. यासारख्या अनेक सुविधा स्टेट बँक ऑफ इंडिया इतर बँकांच्या तुलनेत चांगल्या पद्धतीने देत असल्याने शिक्षकांनी स्टेट बँकेची निवड सर्वानुमते केली आहे. शिक्षकांनी आपल्या मुख्याध्यापकाकडे S B I बँकेचा खाता क्रमांक, I F C code क्रमांक देऊन अर्ज करावायचा आहे. ज्यांचे जुने खाते असतील तो खाता क्रमांक किंवा नव्याने खाता सुरू करता येईल. तसेच ज्यांचे जॉईंट अकाउंट असतील त्यांना वैयक्तिक खाता सुरू करायचा आहे. तरी सर्वांनी आपल्या मुख्याध्यापक, प्राचार्य यांना विनंती अर्ज करून आपल्या पगाराचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियाकडे वर्ग करायचे आहेत. तरी लवकरात लवकर राष्ट्रीयकृत बँकेतून पगार होण्यासाठी सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य करावे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.